कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मनापासून करतो स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार आता कांद्याचा बाजारभाव. सध्याचा हा जो महत्त्वाचा सवाल आहे की जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं. व्हिडिओ जिथं आवडेल तिथं लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सदर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी व कांद्याचा शिल्लक साठा किती आहे हे बघावं लागेल. त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, जुलै महिन्यामध्ये अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याच्यामुळे कांद्याच्या दरावरती प्रचंड प्रमाणात होऊ शकतो परिणाम आणि बदल. जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपण जाणून घेतली तर आपल्याला जुलै महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव या प्रश्नाचं उत्तर देखील मिळून जाईल. चला तर मग या सर्व प्रश्नाचे अचूक उत्तर या ठिकाणी आता जाणून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जो कांद्याचा बाजारभाव दिसतो तो बाजारभाव 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मी चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याबद्दल या ठिकाणी भाष्य करत आहे. मोदी सरकारने 1435 रुपये प्रति क्विंटल कांद्याला बाजारभाव जाहीर केला. हा बाजारभाव अत्यंत कमी जरी असला तरी याचा इम्पॅक्ट भविष्यात पडणार, कारण बिहारच्या निवडणुकांमुळे मोदी सरकारला जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत बोनस देऊन का होईना परंतु कांदा खरेदी करावी लागणार. आणि जर या सर्वांचा विचार केला तर भविष्यात याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव 100% सुधारणार याबद्दल अजिबात शंका व दुमत नाही. आता महत्त्वाचा मुद्दा दुसरा या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. इराण इस्रायल संघर्षामुळे लक्षात घ्या मित्रांनो, कच्च्या तेलाचे भाव भडकत आहेत. त्याचबरोबर जगाचा जेवढा व्यापार होतो तो या इराणच्या जवळ असणाऱ्या लाल समुद्रातून होत असतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कच्च्या तेलाचे बाजारभाव वाढताना दिसले तर वाहतुकीचा खर्च वाढताना दिसेल, विम्याचा खर्च वाढताना दिसेल आणि सप्लाय चेन डिस्टर्ब होऊ शकते. यामुळे सुद्धा मागणी पुरवठ्यावरती आंतरराष्ट्रीय बाजारात परिणाम होऊ शकतो. यामुळे कांद्याचे बाजारभाव भडकताना दिसू शकतात. त्याचबरोबर कांद्याची निर्यात करणारा एक महत्त्वाचा देश पाकिस्तान, इथून सुद्धा कांद्याची निर्यात जुलै महिन्यात आपल्याला मागच्या वर्षी तुलनेत घटताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यंदाच्या वर्षी देशामध्ये मे महिन्यात जो अवकाळी पाऊस झाला त्याच्यामुळे भारतात सुद्धा कांद्याचं उत्पादन चांगल्या गुणवत्तेचा कांदा कमी आहे.
याचाही परिणाम जुलै महिन्यात होईल. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुलै महिन्यात कांद्याची आयात बांगलादेशकडून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि भारत जेवढा कांदा जगाला विकतो त्यापैकी एकटा बांगलादेश 33% कांदा घेतो, म्हणजे याचा खूप मोठा परिणाम होताना दिसू शकतो. या सर्वांमुळे कांद्याचा जो बाजारभाव आहे तो जुलै महिन्यात 100% सुधारणार आणि कांद्याची बाजारभाव पातळी या सुधारणेमध्ये जर 3000 पार गेली तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटणार नाही असं जाणकारांचं मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर जुलै महिन्याच्या एंडिंगला एकदा आपण पुन्हा रिव्ह्यू करू की त्यानंतर बाजारभाव काय राहू शकतात, त्यानंतर विक्रीचा घेऊ निर्णय. पण कांद्याचं भविष्य उज्ज्वल याबद्दल शंका नाही, दुमत नाही. त्यामुळं आपण घाईघाईत कांदा विक्री करण्याचा निर्णय आजच्या कंडिशनला अजिबात घेऊ नका. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवून शेअर, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सदा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्याला आवडते व्हिडिओ शेती मित्रावर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. खूप खूप आभार.